आपण पाहत आहात Sanvidhan Mukanayk Digital News. अन्याय अत्याचार विरोधात लढणारा बुलंद आवाज म्हणजेच Sanvidhan Mukanayk Digital News.
पोलीस प्रशासनावर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या भावाने गंभीर आरोप केला. ते म्हणाले, बाळासाहेब आंबेडकरच आता आम्हाला न्याय मिळवून देतील. पहा संपूर्ण व्हिडिओ. काय आहे घटना?
माझं नाव प्रेमनाथ व्यंकट सूर्यवंशी आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांचा बंधू. ज्या ठिकाणी माझ्या भावाचा घात झालेला आहे त्या ठिकाणी माझ्या भावाचे पार्थिव घेऊन जायचं आहे, तिथूनच मला न्याय भेटणार आहे. जो व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचा विटंबना करतोय त्या व्यक्तीला पोलीस शासन सुरक्षा देतोय आणि जो निरपराध आहे, जो संविधानाचा मान सन्मान करतो, कायद्याचा अभ्यास करतो, तो त्या व्यक्तीला पोलीस प्रशासन डायरेक्ट जीवे मारून टाकलेले आहे. आमचा डायरेक्ट त्यांच्यावरती आरोप आहे पोलीस प्रशासनावरती. पोलीस हे लोकांचं संरक्षण करण्यासाठी असतात, तर ते डायरेक्ट कसलाही आमच्याशी कॉन्टॅक्ट न करता शनिवार रविवारची सुट्टी बघून कायद्याचा फायदा घेऊन त्यांनी माझ्या भावाचं मृत्यू मारून टाकलेलं माझ्या भावाला. आणि त्याचं पार्थिव आम्ही आता माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडे घेऊन जाणार आहे परभणीला आणि तेच आम्हाला काय न्याय पाहिजे ते देऊ शकतात.
तुमचं नाव?
माझं नाव प्रेमनाथ व्यंकट सूर्यवंशी.